नमस्कार मित्रांनो, गणपतीचा दिवस संपलेला आहे. काल गणपतीचं विसर्जन झालं आमच्या मंडळाचा आणि आज आम्ही एक दिवस सुट्टीचा काढून असं आम्ही ramling मंदिराचं दर्शन घेण्यासाठी हातकणंगलेजवळच्या ramling मंदिराला आम्ही आलेलो आहे. तर सोबत माझी आणि मित्राची सगळी फॅमिली आहे. आणू घे बाबा, घे रे.
जेवायला मस्त आहे गेले.
हो.
मला झोप लागला. त्यांनीच गेलो सर नाही.
तसं असणार ना.
साठी बाण मारून गंगा यमुना सरस्वती
चला, आत आहे मंदिर आहे.
ए कुठे ये इकडं पुढं.
असं सुंदर असं मंदिर आहे.
आणून ठेवा इथनं.
हा, आणू या.
पाणी आहे सगळं, आणू ये.
इथं बजरंगबलीचं दर्शन आहे. हा, चला, हर हर महादेव.
पाणी
हा, हॅलोच.
मस्त आहे बघ. आणू, आणू, आणू. ओ, इथं फोटो काढा की.
या तुम्ही आज. गणपती बाप्पा.
मोरया.
नको काय?
आणि
दर्शन मार्ग तिकडं आहे. इथं कश्यप ऋषींचं
स्वामी पण बसलाय का?
अत्र ऋषी, सप्तऋषींची हे आहे.
ते नाव दे त्यांची.
हा, ऋषींचं नाव. ओम नमः शिवाय.
ओ बापू, आज
विश्वामित्र.
अनु पाय
ओम नमः शिवाय. गौतम ऋषी. ओम नमः शिवाय. जमदग्नी. ओम नमः शिवाय. वशिष्ठ ऋषी.
ती आत ना आत गेली बघ, ती आत चालली.
एक जिथे जिथे वस्ती आहे तिथे मंदिर स्थापन आहे.
तिथं तिथे कासव आहे, तिथे कासव आहे.
हे मासं बघ.
कासव लई येत इथं.
चला या.
मासे
कासव पोहतंय का कासव?
मासे कासव.
आणू ये.
बच्चा ते आमच्या.
ऑफिस चालूच आहे की. तिचे आता काल बस चालू झालंय ग.
समाधी स्थापना जाते काय? समाधीकडे कोणाची ती?
चला.
होय.
हं.
समाधी म्हणजे कोणाची समाधी?
समाधी ते खाली फोटो लावलेत ते महाराज.
हो वा.
मग आता आपण शंभो केलो नाही काही हे सात देव सात हे. हा ते सप्तऋषी म्हणलं ते.
होय, आता आपण इकडून आलो.
हा, तेच की त्यांचे ते शिखर. हा बघ, इथून दिसतात आणि मासे असं.
म्हणजे वरचा रोड कुठला होता?
ते अजून तिकडं आलम.
गाडीवर रोड पुढे ती वेगळा आहे का नाही?
ते आलम प्रभू ना रे, आलम प्रभू ना?
आलम प्रभू.
आलम प्रभू. तिकडे एक मंदिर आहे, वर चालत जायचं.
एकदम डोंगराच्या वर टोकाला.
तिथंच जायचं आपल्याला. चला.
होय, डोंगराच्या वरती आलो.
ramling महाराज समाधीस्थळ. चला, दर्शन घेऊन येऊ.
काय दोन
ramling महाराज समाधीस्थळ. बघ हे जुनं जुनं बांधकाम कधीच आहे बघ हे.
कसं केलं असेल?
झाडं सगळे पडले तेव्हा त्या आधी पडायला.
भरपूर जुनी बांधकाम आहे तिथून. चला.
तो डोंगरच आहे की बा, इकडे इकडे जा, इकडे वर डोंगरच आहे इकडे.
पाया पडा. ते बाप्पा, ते बाप्पा करा.
आहे की नाही?
साहेब, हॅलो हॅलो, बोला की. आयला आज जरा बाहेर आलो की हो, सुट्टी आहे म्हणून.
जुनी बांधकाम किती आहेत? हो, इथनं जाते त्या वर, आपण जाणार होतो तिकडे, खरं लई लांब आहे ते आणि चिखल आहे सगळा.
रस्ता आहे तिथे.
हा, पाण्याचं काय सोय झालं?
हो, गेलो असतो ना आता.
हे अगं चिखल आहे सगळा, तिकडं जायचं की आपण.
म्हणजे दुसरीकडे आणि रस्ता आहे होय.
होय, हे जुनी बांधकाम
बघ पहिले कसं होतं.
होयच की, होयच की.
हा, केवढ्या ह्याच्यावर राहिली होती, आत्ता फट पडल्या.
अनु,
ए ए ए
कसले.
ए, तुझं जेवायला भारी आहे आणि तिथे जेवलो असतो.
कुठं कुठं चाललास ग?
हे नाही, वर जायचं, वर जेवण आहे, मस्त आहे.
वर जाऊन जेवूयात आहे ना. आहे ना वर चांगलं जेवायला.
चला,
ए जाऊ दे. देव बाप्पा.
इकडं काय आहे बघूया काय, इकडं काय आहे बघूया.
काय आहे आणि
काय नाही, ओढा आणि बाहेर पडाय वाट आहे,
हा
जंगलात जायला वाट आहे.
बर.
पूल कशाचा आहे ते? पुलाच्या खाली पाणी आहे काय?
पुलाच्या खाली ही आहे ओढा आहे का.
चुकीच आहे होती. हा रोहित,
त्यांना माहित नाही म्हणजे त्रास काय आहे.
कुठं साईडचा पत्रा मारून कुठला हो? बर बर, हा बर बर, टाकायला लागतोय का रे?
बर, असं आहे.
इथे एक महादेवाचं मंदिर आहे या.
कोण म्हणलं? बर ठीक आहे, टाका टाका मग.
ओम नमः शिवाय. गणपतीची लहान मूर्ती.
ठीक आहे ठीक आहे, टाका मग. काय
काय निवांत निवांत.
काय नाही काय नाही, मुलगीचं नाव देऊन टाका.
हो, जवळ जाऊ शकत नाही आपण.
कसं ते करा, तुम्हाला
पुढे टाका की सही म्हणून.
काय रे,
फोन करतो, थांबा एक 5 मिनिट, मी गडबडत आहे करा, तुम्हाला फोन करू.
हा चालते की, बघ कुठले योग्य ते काय.
बरोबर येत असं हा बघा सर.
शरद, हे चाफ्यात झाड आहे एवढं मोठं, बघितलं काय?
हा.
तुमच्या लक्षात आलं काय अपर्णा?
इथं आहे, तिथं आहे.
इकडे इकडे बाळ, इकडे हे फोटो घ्या.
हा सही.
आणू आणू.
हा, उभा राहा, उभा राहा. हा, काढा. हे पुढे पुढे बघा.
आणि कुठं आहे म्हणलीस तू?
आणू इथं आहे बघ. ए अनु, उभा तिथं.
कुठं आहे म्हणाले चाफ्यात झाड आणि?
अगं इकडे उभार की, इकडे उभार की, उभार उभार राहायला सांगितलंय.
हा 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 हो बरं, इकडे बघ.
ए सई, इकडे बघ.
किती घ्या बा आणि इथे ह्याच्यासोबत आणि फोटो घे झाडावर.
सई.
त्याला पकड पकड तिथं, हा.
अनु, हात लाव किती झाडाला. हा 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 बघ.
जर पकड पकड इथं पकड.
बरोबर आहे ना पाणी.
चला, इकडे एक मंदिर आहे.
हो हो, बस बस बस.
महादेव नामदेव पाडळे. बघ की, कसं साठले पाणी, त्यामुळे वासालाय हो.
राहायला असलं तर. हा, पाणी क्लिअर आहे ते.
ह्यात इथं कोण गवर आणून टाकलंय सगळं? काय ते पाण्यात गवर आहे.
इथल्या लोकांनी किती दोन चार घर आहेत इथे राहायला. चला चला चला.
काय केलं काय?
येत नाही या. इथं आहे बघा मंदिर आणि दीपस्तंभ. नमस्कार करा.
देव बाप्पा.
इकडे बघा अनु. चला अनु, विजू ठीक आहे. अनु, कसं वाटलं? छान वाटलं. आता वर जाऊया, चला इकडं.